मतदार हा लोकशाहीचा भाग्य असतो <coughs> भारत देशातील लोकशाही ही जगातील सर्वात मोठी लोकशाही आहे आणि याच लोकशाहीची ताकद आहे येथील जनता आपल्या भारत देशामध्ये अठरा वर्ष पूर्ण असणाऱ्या प्रत्येक नागरिकाला मतदानाचा अधिकार मिळतो मतदानाचा अधिकार मिळाला म्हणजे काम संपलं असं नाही आपले बहुमोल मत दिलेच पाहिजे त्याला मिळालेल्या मतदानाच्या अधिकाराचा त्याने वापर केला पाहिजे बनो देश के भाग्य विधाता बनो देश के भाग्य विधाता अपजागो प्यारे मतदाता बच्चा बच्चा करे पुकार बच्चा बच्चा करे पुकार वोट डालना तुम हर बार आपल्या देशामध्ये लोकशाही आहे लोकशाही म्हणजे लोकान लोकांचे लोकांनी केलेले लोकांसाठीचे राज्य लोकशाहीमध्ये प्रत्येक नागरिकाला मनाचे स्थान आहे लोकतंत्र की है पहचान मद, मत मतदाता और मतदार आपल्या देशामध्ये दे निवडणुका घेण्यासाठी निवडणूक आयोग ही संस्था या आयोगाची अशी अपेक्षा आहे की प्रत्येक मतदाराने मतदानासाठी आलेच पाहिजे आणि त्याने मतदान केलेच पाहिजे खरं तर एखाद्या गावात शहरात तालुक्यात जिल्ह्यात एवढेच नव्हे तर देशात मतदानाचा दिवस हा एखाद्या उत्सवाप्रमाणे साजरा केला पाहिजे छोडो सारे काम पहिले करे मत पहले चलो करे मतदान मतदान सगळ्यात महत्वाचं काम ते म्हणजे मतदान देशाला सपोर्ट करूया चला तर मग वोट करूया खूप जोरात तयारी सुरू आहे तुमच्या स्वागतासाठी इलेक्शनचा दिवस म्हणजे सुरू हे फक्ता निशान नाही तर शान लोका मा दे, सा सुधा योगदान देश के विकास में अपना योगदान दे देश के विकास में अपना योगदान दे हर हाल में अपना मतदान हर हाल में अपना मतदान मतदान करणं तुमचा हक्क कर, तुमचा अधिकार आणि तुमची जबाबदारी सुद्धा त्यामुळे मतदान नक्की कर तुमचं सरकार तुम्हीच निवडा चला तर मग लक्षात ठेवूया बुधवार दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस आपल्या आपल्या सर्वांना मतदान करायचं आहे विकास की गंगा बहती है विकास की गंगा बहती है मतदान Like, subscribe, click on the bell.